जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे गडचिरोलीहून.
गडचिरोली महिला भाजपा जिल्हा अध्यक्षपदी गडचिरोलीच्या माजी नगराध्यक्षा सौ योगिता प्रमोदजी पिपरे यांची निवड. त्यांच्या निवडीबद्दल गडचिरोली विधानसभा क्षेत्राचे माजी आमदार डॉक्टर देवरावजी होडी तथा भाजपा कार्यकर्ते यांनी त्यांचं अभिनंदन केलं आहे. त्यांनी आपल्या निवडीचे श्रेय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस, भाजप प्रदेशाध्यक्ष आमदार रवींद्रजी चव्हाण, नामदार चंद्रशेखर बावनकुळे यांना दिले आहे. त्यांचं स्वागताचा कार्यक्रम गडचिरोली शहरातील इंदिरा गांधी चौकातील शासकीय विश्रामगृहात ठेवण्यात आला होता. यावेळी विविध मान्यवर उपस्थित होते. भारतीय युवक काँग्रेसचे राष्ट्रीय सचिव ॲडव्होकेट विश्वजीत मारोतरावजी कोवासे यांनी अखिल भारतीय युवक काँग्रेसच्या 2 दिवसीय भारतीय राष्ट्रीय कार्यकारिणीच्या महत्त्वपूर्ण बैठकीमध्ये सहभागी होऊन गडचिरोली जिल्ह्यातील अनुभव, संघटन बळकट करण्यासंदर्भात विशेष मार्गदर्शन व्यक्त केले. यावेळी त्यांचे या बैठकीदरम्यान शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कारसुद्धा करण्यात आला आहे.